नमस्कार, ritammarathi दिनविशेषमध्ये आपलं स्वागत. आज 23 सप्टेंबर. आजच्या दिवशी भारतात आणि जगभरात घडलेल्या ठळक घडामोडींचा आढावा घेऊया या भागात. 23 सप्टेंबर 2009ला भारताने एकाच मोहिमेअंतर्गत 7 उपग्रह अवकाशात पाठवून जगाला चकित केलं होतं. भारतीय ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण वाहन अर्थात PSLV rocket भारतीय अंतराळ संशोधन केंद्राच्या श्रीहरिकोटा केंद्रातून एक भारतीय उपग्रह ओशनसॅट 2 आणि इतर 6 परदेशी नॅनो उपग्रह घेऊन प्रक्षेपित करण्यात आलं. अंतराळात सोडण्यात आलेल्या या 6 परदेशी उपग्रहांपैकी 4 जर्मनीचे होते, तर प्रत्येकी एक स्वित्झर्लंड आणि तुर्कीचं होतं. या उपग्रहांचा उपयोग युरोपियन देश आणि त्यांच्या विद्यापीठांनी शिक्षण आणि प्रयोगासाठी केला. ओशनसॅट 2 हा उपग्रह हवामानाची माहिती गोळा करणार होता. भारतीय हवामान खात्याला या उपग्रहाची खूप मदत झाली. या प्रक्षेपणामुळे भारत अब्ज डॉलरच्या अंतराळ बाजारपेठेतला महत्त्वाचा भागीदार म्हणून उदयास आला. PSLVच्या या मोहिमेत रॉकेटची उंची 7 मजली इमारती एवढी होती, तर त्याचं वजन सुमारे 230 टन होतं. आयुष्मान भारत योजना भारत सरकारने 23 सप्टेंबर 2018 रोजी जाहीर केली होती. आयुष्मान भारत योजना किंवा प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची घोषणा तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी 2018च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 23 सप्टेंबर 2018 रोजी झारखंड येथे ही योजना लॉन्च करण्यात आली. आयुष्मान भारत योजना ही सरकारच्या सर्वात मोठ्या आरोग्य विमा योजनांपैकी एक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांना आरोग्य विमा उपलब्ध करून देणं हा या योजनेचा उद्देश आहे. या अंतर्गत समाविष्ट असलेल्या प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयापर्यंतचा कॅशलेस आरोग्य विमा प्रदान करण्यात येतो. भारत सरकारची ही योजना 2018मध्ये आजच्याच दिवशी संपूर्ण भारतात लागू करण्यात आली होती. गरीब व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबियांना परवडणाऱ्या दरात दर्जेदार वैद्यकीय सेवा प्रदान करणं हा त्याचा उद्देश आहे. त्याचवेळी मोदी सरकारनं 11 सप्टेंबर 2024 रोजी आयुष्मान भारत योजनेच्या नियमांमध्ये मोठे बदल केलेत. आता या बदलांनंतर 70 वर्षावरच्या वृद्धांनाही या योजनेअंतर्गत 5 लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार घेता येणार आहेत. 23 सप्टेंबर 1965 रोजी भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध संपल्याची घोषणा करण्यात आली. पाकिस्ताननं कच्छच्या रणावर आक्रमण केल्यानंतर 1965 मध्ये हे युद्ध सुरू झालं होतं. 1962च्या युद्धात चीन विरुद्ध झालेल्या पराभवातून भारत अजून सावरत होता. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचं निधन झालं आणि लाल बहादूर शास्त्री देशाचे नवे पंतप्रधान झाले ते याच काळात. अशा स्थितीत काश्मीर काबीज करण्याची हीच सर्वोत्तम संधी असल्याचं पाकिस्तानला वाटलं. पण इथेच पाकिस्तानची मोठी चूक झाली. लाल बहादूर शास्त्रींनी भारतीय सैन्याला मोकळीक दिली. त्यानंतर लष्कराने पाकिस्तानच्या सियालकोट, लाहोर आणि काश्मीरमधला काही भाग जिंकला. भारत विजयाच्या दिशेने वाटचाल करतच होता, पण हे युद्ध संयुक्त राष्ट्राने मात्र युद्धविराम जाहीर केल्यामुळे संपुष्टात आलं. या दिवशी दोन्ही देशांनी एकमेकांवरचा हल्ला थांबवला.
हे युद्ध संपल्यानंतर जानेवारी 1966 मध्ये ताशकंद करारावर स्वाक्षरी झाली. त्यानुसार दोन्ही देशांनी एकमेकांना भूभाग परत केला. मात्र या करारानंतर लगेचच भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचा ताशकंदमध्ये संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू कसा झाला हे आजही न उलगडलेलं कोडं आहे. 23 सप्टेंबर 1908 रोजी रामधारी सिंह दिनकर यांचा जन्म बिहारमधल्या बेगुसराय इथे झाला. ते प्रसिद्ध हिंदी कवी, लेखक आणि निबंधकार होते. आधुनिक युगातील वीररसाचं वर्णन करणारे सर्वोत्तम कवी म्हणून ते ओळखले जातात. राष्ट्रवाद त्यांच्या कवितेमध्ये ठळकपणे दिसून येतो. दिनकर यांनी पाटणा इथून शिक्षण पूर्ण केलं आणि तिथल्याच एका शाळेत शिकवायला सुरुवात केली. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी ते बंडखोर कवी म्हणून ओळखले जात होते. स्वातंत्र्यानंतर त्यांना राष्ट्रकवी ही पदवी देण्यात आली. त्यांच्या कवितांमध्ये जोम, विद्रोह, आक्रोश आणि क्रांतीची हाक आहे. दिनकर यांना तत्कालीन पंतप्रधान नेहरूंनी राज्यसभा सदस्य बनवलं होतं. असं म्हटलं जातं की रामधारी सिंह दिनकर यांचं देशावर इतकं प्रेम होतं की जेव्हा ते संसदेत आले तेव्हा ते राज्यसभेत पंतप्रधान नेहरूंना त्यांच्या चुकीच्या धोरणांसाठी कवितेतून फटकारत असत. दिनकर यांना पद्मविभूषण या पदवीनंही गौरवण्यात आलं होतं. महाराजा हरिसिंह यांचा जन्म 23 सप्टेंबर 1895 रोजी झाला. आपल्या शौर्य आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर हरिसिंह यांना अवघ्या 20व्या वर्षी जम्मू काश्मीर राज्याचा मुख्य सेनापती म्हणून नियुक्त करण्यात आलं. महाराजा प्रतापसिंह यांच्या मृत्यूनंतर हरिसिंह यांना 1925 मध्ये जम्मू आणि काश्मीर संस्थानचा राजा म्हणून राज्याभिषेक करण्यात आला. हरिसिंह हे एक हिंदू राजे होते ज्यांनी मुस्लिम बहुसंख्य लोकसंख्येवर राज्य केलं. आपल्या राज्याभिषेकानंतर हरिसिंह यांनी अशा अनेक घोषणा केल्या ज्यांना क्रांतिकारी म्हणता येईल. या घोषणांमध्ये तांत्रिक शिक्षणाचा विस्तार, श्रीनगरमधली रुग्णालयं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बालकांचं लसीकरण आदी आश्वासनांचा समावेश होता. त्याचबरोबर शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी त्यांनी कृषी मदत कायदा केला, ज्यामुळे शेतकऱ्यांना सावकारांच्या तावडीतून मुक्त होण्यास मदत झाली. राजा हरिसिंह यांनी ऑक्टोबर 1932 मध्ये केलेली सर्वात मोठी क्रांतिकारक घोषणा अशी होती की ज्यावेळी राज्यातील सर्व मंदिरं दलितांसाठी खुली करण्यात आली आणि हरिसिंहांची घोषणा गांधींच्या अस्पृश्यता विरोधी आंदोलनापूर्वीच झाली होती. भारत पाकिस्तान फाळणीनंतर महाराजा हरिसिंह यांनी 26 ऑक्टोबर 1947 रोजी भारतसोबतच्या प्रवेशाच्या करारावर स्वाक्षरी केली. पहिल्या महायुद्धादरम्यान 23 सप्टेंबर 1918 रोजी हैफाची लढाई झाली. ब्रिटिश सैन्यात असणाऱ्या भारतीय सैनिकांनी ऑट्टोमन साम्राज्य आणि त्याच्या जर्मन सहयोगी सैन्याचा पराभव केला. ही लढाई पहिल्या महायुद्धातल्या सिनाई आणि पॅलेस्टाईन मोहिमांदरम्यान लढलेल्या अनेक लढायांपैकी एक होती. पहिल्या महायुद्धादरम्यान इस्रायलचं एक प्रमुख शहर हैफा आहे, ज्याला तुर्कांच्या ताब्यातून मुक्त करण्यात भारताने महत्त्वाची भूमिका बजावली होती. इस्रायलच्या स्वातंत्र्याचा मार्ग हैफाच्या लढाईतून खुला झाला असं मानलं जातं. या युद्धात भारतीय सैनिकांनी केवळ भाले, तलवारी आणि घोड्यांच्या साह्यानं मशीन गनने सज्ज असलेल्या जर्मन आणि तुर्की सैन्याचा पराभव केला होता. या युद्धात 44 भारतीय जवानांनी बलिदान दिलं. हैफा 23 सप्टेंबरला मुक्त झालं आणि या युद्धानं 400 वर्ष जुनं ऑट्टोमन साम्राज्य संपवलं. त्यामुळे हा दिवस आजही हैफा दिवस म्हणून साजरा केला जातो. या युद्धात बलिदान दिलेल्या सैनिकांच्या सन्मानार्थ दिल्लीमध्ये एका चौकाच्या मध्यभागी 3 दिशांना तोंड असलेले 3 सैनिकांचे पुतळे स्थापित केले गेले, जे दिल्लीत सध्याच्या पंतप्रधान संग्रहालयासमोर आहेत. सांकेतिक भाषेचं महत्त्व लक्षात घेऊन जनजागृती करण्यासाठी संयुक्त राष्ट्र महासभेनं 23 सप्टेंबर 2018 हा सांकेतिक भाषा दिन म्हणून जाहीर केला. 2018मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. वर्ल्ड डेफ युनियननं आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन साजरा करण्याचा प्रस्ताव पुढे ठेवला होता. हा दिवस साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश लोकांना सांकेतिक भाषेचं महत्त्व पटवून देणं हा आहे. मूकबधिरांसाठी सांकेतिक भाषा खूप महत्त्वाची असते. यामध्ये बोटांनी किंवा हाताच्या इशाऱ्याद्वारे संभाषण केलं जातं. जे लोक बोलू किंवा ऐकू शकत नाहीत त्यांच्यासाठी सांकेतिक भाषा खूप महत्त्वाची आहे. यामध्ये देहबोलीतून व्यक्तीशी संवाद साधला जातो, म्हणूनच त्या हावभावाला सांकेतिक भाषा असं म्हटलं जातं. तर हे होते आजचे अर्थात 23 सप्टेंबरचे दिनविशेष. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला व्हिडिओ खाली नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.